अंजनीपुत्र हनुमान सेवाभावी संस्थेतर्फे हनुमान जयंती निमित्ताने मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ऍपेक्स हॉस्पिटल, मातोश्री गंगूबाई संभाजी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरी भागातील हनुमान मंदिरात झालेल्या या आरोग्य शिबिरात सुमारे 40हून जास्त विविध वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या. नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळालेल्या या आरोग्य शिबिरात दीर्घायु नेचर क्युअर सेंटरतर्फे ॲक्युपंक्चर आणि चुंबकीय चिकित्सेने अनेक रुग्णांवरती उपचार करण्यात आले. तर संस्कार सेवा संस्थेतर्फे मोफत नेत्र तपासणी आणि अल्पदराने चष्मे देण्यात आले. यावेळी संस्कारतर्फे ECG, रक्तदाब चाचणी, रँडम रक्त तपासणी, वाढत्या वजन तपासणी करण्यात आला. शिवसेना ठाणे पूर्व विभाग संघटक रमाकांत पाटील, उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष मंगेश चिवटे, कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका मालती रमाकांत पाटील यांनी हे शिबिर आयोजित केलं होतं. तर सायंकाळी 5 वाजता पालखी सोहळ्याला या ठिकाणी वाजत गाजत अशी सुरुवात करण्यात आली. तर पालखीची भव्य अशी मिरवणूक परिसरातून काढण्यात आली. शिवसेना ठाणे पूर्व विभाग संघटक रमाकांत पाटील, कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका मालती रमाकांत पाटील यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, स्वप्नील लांडगे, प्रमोद बनसोडे, इतर मान्यवर, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
कोपरी गाव ही पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीच्या वेशीवरती आज हनुमंत रायाचा जन्मदिवस आहे आणि या वेशीवरती कोपरी गावाचं रक्षण करण्यासाठी या वेशी कोपरी गावातील अनेक तरुणांनी एकत्र येऊन हे मंदिर या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आज या मंदिराच्या वतीने गेली तब्बल 22 वर्ष झालेली आहेत आणि 22 वर्षाच्या कालावधीमध्ये मंदिराच्या अनेक कार्यक्रम राबवले जातात. सकाळपासून मंदिरामध्ये अभिषेक, त्याचप्रमाणे आपला मेडिकल शिबिर, त्याचप्रमाणे भजन कीर्तन, संध्याकाळच्या टायमाला या ठिकाणी आपण पाहतात की ही जे आपले पालखी सोहळा आहे, महिलांसाठी लकी ड्रॉ, पुरुषांसाठी लकी ड्रॉ आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी 9 वाजता आरतीनंतर या ठिकाणी असं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारे अनेक कार्यक्रम या अंजनीपुत्र हनुमान सेवाभावी संस्था अंजनीपुत्र हनुमान मंदिराच्या वतीने राबवले जातात. तब्बल 22 वर्ष झाली हा पालखी सोहळा इथे आयोजित केला जात आहे.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. हनुमान जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज हनुमान जयंतीचं निमित्त जरी असेल तरी वर्षानुवर्ष आज 22 वर्ष झालेत आणि या 22 वर्षात हनुमान जयंतीच्या दिवशी उत्साहाचं वातावरण असतं. सकाळपासून रात्रीपर्यंत कार्यक्रमाचं नियोजन असतं. बट सकाळपासून मला वाटतं एक आरतीचा झाल्यानंतर एक भव्य दिव्य असं आपल्या सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आरोग्य आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आज मला वाटतं कोपरी गावात ठाणे पूर्वेला आपण हनुमान मंदिरामध्ये अंजनीपुत्र सेवाभावी संस्था यातर्फे एक आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं. या आरोग्य शिबिरामध्ये बॉडीचे जेवढे पार्ट्स येतात त्या पार्ट्सवरती सगळ्यांचं चेकअप ठेवण्यात आलेला. मग मला वाटतं जेवढ्या पण आपल्याला लागतील तेवढे सगळे शिबिर, चष्म्यापासून, डायबिटीजपासून, ब्लड प्रेशरपासून जे जे योजना आहेत त्या त्या योजना, म्हणजे मला वाटतं आज ऑपरेशनपासून एखाद्याला जर प्रॉब्लेम निघाला तर त्याचं ऑपरेशन देखील गंगूबाई हॉस्पिटलमध्ये करण्यात येईल असं आपण त्याचं नियोजनच करून ठेवलं होतं. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की एखाद्या अपंग व्यक्तींना आज सायकल वाटप देखील आपण आज केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आज पालखी सोहळा हा भव्य दिव्य केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आज प्रवचन असणार आहे. प्रवचनानंतर आपण एक महिलांना आणि पुरुषांना एक उत्साह देण्यासाठी आणि सामील झाल्यानंतर भक्तजनांना काय दिलं पाहिजे तर एक त्यांच्यासाठी लकी ड्रॉ ठेवलेला आहे, तर त्यांना पण ठिकाणी आता लहान मुलांसाठी देखील बक्षीस वाटप ठेवलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर एक महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यांना मी इतकंच सांगेल की ज्याप्रमाणे एकवचनी एकमुखी सगळ्यांनी ज्याप्रमाणे आपलं स्वतःचं आरोग्य सांभाळून ज्याप्रमाणे श्री हनुमंत भगवंताने छाती फाडल्यानंतर रामाचं चित्र दिसलं, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने एकच संदेश घ्यायचा आहे, आपल्याला प्रामाणिकपणे राहायचं आहे आणि प्रामाणिकपणे जगायचं आहे.